मी काहीच केलं नाही, बघा मला कसं आणले, बघा कसं आणले. म्हणजे गुन्हेगाराला कसं आणतात, उमेदवाराला कसं आणले? तुम्ही कामं काय केलीत म्हणून तसं आणलंय ना तुम्हाला. अजितदादा त्यांना तिकीट देऊ नका. आणि जर अजितदादांनी असं केलं, त्यांना राष्ट्रवादीचं तिकीट मिळालं तर मी त्या पक्ष कार्यालयाबाहेर जाऊन आत्मदहन करणार, हे माझं नक्की, हे मी आत्ता पण लिहून देते. त्यांना पश्चाताप झालेला असेल की आपण नातवाचं असं केलंय, पण ह्यांच्या बोलण्यातनं तर काहीच वाटत नाही आहे. ह्यांना असं वाटतंय की मी खूप म्हणजे अशी बाजी मारली आहे, खूप निशाणा मारला आहे की आता सगळे लोक मलाच हे करणार.
आयुष कोमकर हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी बंडू आंदेकर याने काल उमे उमेदवारी अर्ज जो आहे तो दाखल केलेला आहे. उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर आयुष कोमकरची आई kalyani komkar या समोर आल्या आणि त्यांनी या बंडू आंदेकरने निवडणूक लढवू नये यासाठी खरं तर त्या विरोध करताना दिसत आहेत. त्याचसोबत आहेत आपल्या, आपण त्यांच्याशी बोलूयात. ताई, खरं तर काल जशा पद्धतीने बंडू आंदेकरने अर्ज भरताना आल्यानंतर घोषणाबाजी केली, त्याच्यानंतर तुम्ही आता विरोध दर्शवतायत, काय सांगाल?
हो, ते अशी घोषणाबाजी कशी करू शकतात? त्यांना परवानगी मिळाली तर त्यांनी शांत यायचं होतं, अर्ज करायचा होता. आणि शिवाय त्यांनी अर्ज पण चुकीचा भरला आहे, कारण का त्यांना इथेच राहून अजून म्हणजे असं दहशतवाद निर्माण करायचा आहे. त्याच्यामुळे मला हे पटलेलं नाही आहे. हे असं कसं करू शकतात? म्हणजे एवढं करूनसुद्धा, एवढे गुन्हे करूनसुद्धा की मी काहीच नाही केलं असंच दाखवतात ते. आणि लोकांना म्हणजे दहशत निर्माण करतात की असं मी काहीच केलं नाही, बघा मला कसं आणले, बघा कसं आणले. म्हणजे गुन्हेगाराला कसं आणतात, उमेदवाराला कसं आणले? तुम्ही कामं काय केलीत म्हणून तसं आणलंय ना तुम्हाला.
पण खरं तर त्यांना राष्ट्रवादी काँग्रेसकडून तिकीट मिळेल अशी देखील शक्यता आहे. अजित पवारांना तुम्ही भेटणार आहात का, याबाबत काही सांगणार आहात का?
हो, मी अजित पवारांना हीच विनंती करते की त्यांना तिकीट देऊ नका. त्यांची गुन्हेगारी खूप वाढली आहे. त्यांनी मला नाही सोडलं, माझ्या मुलाला नाही सोडलं, तर ते जनतेचा काय विचार करणार? त्याच्यामुळं मी तर म्हणते अजितदादा त्यांना तिकीट देऊ नका. आणि जर अजितदादांनी असं केलं, त्यांना राष्ट्रवादीचं तिकीट मिळालं तर मी त्या पक्ष कार्यालयाबाहेर जाऊन आत्मदहन करणार, हे माझं नक्की, हे मी आत्ता पण लिहून देते. कारण का जिथं माझा मुलगा संपला तिथं मीही नाही राहिले तरी मला हरकत नाही.
खरं तर तुम्ही पण काही पक्षांच्या मुलाखती दिल्याचं समोर आलेलं होतं. तुम्ही देखील निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहात. तुमची काय तयारी आहे निवडणुकीबाबत?
आमची अजून तर काहीच तयारी नाही, कारण का मी फक्त अर्ज केला आहे, ते पण मला हा अन्याय गुन्हेगारी थांबवायची म्हणून अन्यायाविरुद्ध मी अर्ज केला आहे, तिकीट मिळावं म्हणून. तिकीट मिळालं तर मी लढणार, शेवटपर्यंत लढणार, पण अजून तर काहीच आमची तयारी नाही.
आंदेकर कुटुंबातील तीन सदस्यांनी उमेदवारी अर्ज भरला आहे. तुमचा तिघांना विरोध आहे की फक्त बंडू आंदेकरांना विरोध आहे?
नाही नाही, तिघांना, कारण का हे सगळे आंदेकर, ह्यांना सगळं माहिती असतं. सोनाली आंदेकर पण तिच्याच नवऱ्याचा बदला घ्यायला ह्यांनी माझ्या मुलाला मारलं. माझ्या मुलाची काय चूक होती ते सांगा फक्त मला, आणि माझी काय चूक होती. माझा मुलगा तर कशात नव्हता, ह्यांच्याकडे लक्ष पण देत नव्हता, हे काय बोलतात काय नाही. ह्यांचं कधी त्यांनी वाईट चितलं नाही का मी चितलं नाही, पण तरी ह्यांनी एवढी मोठी शिक्षा दिली आणि ह्याच्या पप्पांना गोवलं वनराज आंदेकरांच्या ह्याच्यात, तरी आम्ही आजपर्यंत शांत आहे. पण आता मी बोलणार, जिकडं ह्यांनी आमचा विचार केला नाही तिकडं मी त्यांचा विचार का करू?
बंडू आंदेकरांनी यापूर्वी अनेक अनेकदा उमेदवारी अर्ज भरले आहेत. यावेळी मुद्दामून त्यांनी काहीतरी घोळ केलाय का अर्जामध्ये? कारण आता त्यांना पुन्हा अर्ज भरायला यावा लागणार आहे, तो अर्ज स्वीकारला गेला नाहीये.
हो, हे सगळं मुद्दामनच केलंय, कारण का ते आत्ताच उभे नाही राहत, आधी पण त्यांना सगळ्या गोष्टी माहिती आहेत, अर्ज कसं भरायचा काय भरायचा, तरी ते घोषणाबाजी करत आले आणि चुकीचा अर्ज भरून गेले. म्हणजे हे मुद्दामन हे पोलिसांना पण गुंगवतायत नाही का, म्हणजे असं करून त्यांना परत इकडं यायचंय, परत असाच प्रचार करायचा आहे, तर हे चुकीचं आहे. मी कोर्टात पण अर्ज दाखल करणार आहे ह्यांच्या विरोधात की हे असे करतात म्हणून. ह्यांनी अख्खा पॅनलचा प्रचार इकडंच केलाय. असं काय म्हणजे एवढे गुन्हे करून सुद्धा तुम्ही सावसूदपणाचा आव आणताय.
काल जशा पद्धतीने त्यांनी घोषणाबाजी केलेली होती सगळ्यांसमोर, त्याच्यानंतर आता तुम्ही पोलिसांना काही तक्रार करणार आहात का?
हो, मी तक्रार करणार आहे की यांना परवानगी दिली असताना हे असे घोषणाबाजी करत आले कसे? म्हणजे एवढं गुन्हे करताना एवढं म्हणजे काय असं चूक केली यांनी की हे काही नाही केल्यागत आले हे, ते मला पटलेलं नाही. आणि मला कुठेतरी वाटलं त्यांना पश्चाताप झालेला असेल की आपण नातवाचं असं केलंय, पण ह्यांच्या बोलण्यातनं तर काहीच वाटत नाही आहे. ह्यांना असं वाटतंय की मी खूप म्हणजे अशी बाजी मारली आहे, खूप निशाणा मारलाय की आता सगळे लोक मलाच हे करणार. तर मी लोकांना पण हीच विनंती करते की प्लीज तुमचं बहुमूल्य मत देऊ नका त्यांना. ते अशी दुसऱ्यांची घरं उद्ध्वस्त करतात आणि लहान मुलांनाच गुन्हेगारी करायला भाग पाडतात. त्यांच्या पण आईवडिलांनी मुलांकडे लक्ष द्यावं, ह्यांच्यापासनं लांबच ठेवावं.
यापूर्वी देखील खरं तर त्यांचं गुन्हेगारी क्षेत्रात मोठं नाव आहे. अनेक गुन्हे त्यांनी केलेले होते, त्यांना अटक पण यापूर्वी झालेली होती, त्यांनी तुरुंगवास भोगलाय. आता तुम्ही समोर आल्या, या आधी समोर आल्या असत्या तर कदाचित काही गोष्टी घडल्या नसत्या असं तुम्हाला वाटतंय?
हो, असं मला वाटतं, पण मी पहिलं पण का नाही आले माझ्या मुलांकडे बघून, कारण का मी त्यांच्याच घरातली आहे. उद्या मी काय बोलले तर ते माझ्याच मुलांवर डोळा ठेवणार, म्हणून मी आजपर्यंत शांत होते. पण आता शेवटी माझ्या मुलाला उद्ध्वस्तच केलं आहे ह्यांनी, आमचं घरच उद्ध्वस्त केलं आहे, त्याच्यामुळे मी शांत बसूच शकत नाही आणि बसणार पण नाही. शेवटपर्यंत मी लढणार.
बंडू आंदेकरला जशा पद्धतीने न्यायालयाने परवानगी दिली आहे निवडणूक लढवण्याची, तशा पद्धतीची परवानगी तुमचे पती गणेश कोमकर हे देखील मागणार आहेत का? कारण वनराज आंदेकरच्या हत्या प्रकरणामध्ये ते तुरुंगवास अजून भोगतायत, ते देखील अशा पद्धतीची काही परवानगी मागणार आहेत का, अर्ज करणार आहेत का?
हो, ते अर्ज करणार आणि आता ह्यांना जशी परवानगी दिली आहे आंदेकरांना तशी कोमकरांना पण दिलीच पाहिजे, नाही तर आमच्यावर हा अजून अन्याय होईल आणि मी हे आता सहन करणार नाही. मी कुठेतरी आता ठोस पावलं उचलणारच आहे.
ज्या प्रभागातून तुम्ही लढणार आहात किंवा ज्या प्रभागामधून आंदेकर कुटुंब लढणार आहे त्या प्रभागातील नागरिकांना तुम्ही काही सांगणार आहात का? कारण वारंवार गुन्हेगारी क्षेत्रामध्ये आंदेकर कुटुंबाचं नाव आलेलं आहे, अनेक घटना घडलेल्या आहेत, याच्यानंतर तुम्ही मतदारांना काय सांगणार?
मी हेच सांगते मतदार बंधू भगिनींना, तुम्ही तुमचं आयुष्य आणि आपल्या मुलांचं आयुष्य उद्ध्वस्त करताय. तुमचं एक मत, बहुमूल्य मत चांगल्या माणसाला द्या की जेणेकरून आपलं वार्ड सुधारेल, आपली मुलं सुधारतील. ह्यांना देऊ नका, ह्यांच्यात काहीच नाही आहे. आज मी ह्यांच्या विरुद्ध उभी राहिली आहे तर आज लोकांनी पण मला साथ दिली पाहिजे, एवढंच मला वाटतं. फक्त अन्याय थांबवायचा आहे, माझा प्रयत्न तोच आहे.
नक्कीच. तर काल ज्या पद्धतीने बंडू आंदेकरांनी घोषणाबाजी केली होती अर्ज भरताना, त्याच्यानंतर आता आयुषची आई समोर आलेली आहे आणि त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडून त्यांना उमेदवारी देऊ नये आणि त्यांनी निवडणूक लढवू नये यासाठी खरं तर त्या मागणी करताना दिसत आहेत. त्यामुळे आता या संपूर्ण प्रकरणामध्ये प्रकरणामध्ये पुढे नेमकं काय होतंय हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Shagufta Shaikh Nanaware, Lokmat dot com, Pune.